नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, आज दिनांक पंचवीस जूनचे rashi bhavishya जाणून घ्या. स्वामी कृपेने आजचा दिवस कसा जाईल. मेष rashifal. मानसिक सुखशांतीचे वातावरण राहील. नोकरदार व्यक्तींना कामात अनुकूल वातावरण मिळेल. मित्रांचा पाठिंबा मिळेल. पत्नीशी बोलल्यानंतर मूड छान होईल. आपली इच्छा असेल तर दिवास्वप्नही खरी ठरू शकतात. उपाय, पैसे देऊन हिरव्या पोपटांची जोडी मोकळी केल्याने कौटुंबिक आनंद वाढेल. वृषभ राशी. मानसिक सुखशांतीचे वातावरण राहील. नोकरदार व्यक्तींना कामात अनुकूल वातावरण मिळेल. मित्रांचा पाठिंबा मिळेल. पत्नीशी बोलल्यानंतर मूड छान होईल. आपली इच्छा असेल तर दिवास्वप्नही खरी ठरू शकतात. उपाय, हिरवा मूग पालेभाजी अन्नात वापरल्याने आरोग्य चांगले राहील. मिथुन rashifal. स्वतःला इतर लोकांसमोर सादर करण्याचे सामर्थ्य अंगी येईल. इतर लोकांना तुमचे विचार पटतील. महत्त्वाच्या एखाद्या सामुदायिक योजनेत इतर लोकांबरोबर आपले सहकार्य तुमची उत्तम राजकीय जाण दाखवेल. अधिकारी वर्गाचा पाठिंबा मिळेल. उपाय, उत्तम आरोग्याचा आनंद घेण्यासाठी घरातील मध्यस्थान, ब्रह्मस्थान स्वच्छ ठेवा. कर्क rashifal. आपण आपल्या महत्वाकांक्षा पूर्ण करू शकाल. राजकीय विषयांमध्ये स्थिती आनंददायी राहील. अधिकार क्षेत्र वाढेल. शत्रूंना भीती वाटेल. आनंद वाढेल. उत्साहजनक वार्ता मिळतील. लेखन कार्यात प्रगती होईल. आरोग्य उत्तम राहील. उपाय, आज तुम्हाला थोडा थकवा जाणवत असेल तर खिशात किंवा पर्समध्ये तांब्याचे नाणे ठेवा. असे केल्याने आरोग्य चांगले राहील. सिंह rashifal. देवाणघेवाण काळजीपूर्वक करा. अत्यंत व्यस्त राहाल. व्यापार व्यवसायात सावध राहणे आवश्यक. वाहने काळजीपूर्वक चालवा. शत्रूंपासून सावध राहा. मित्रांच्या सहयोगाने कार्यांमध्ये सहजपणा राहील. शत्रूंवर प्रभाव वाढेल.
उपाय, गरीब व्यक्तीला काळे लोकरीचे ब्लँकेट दान केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. कन्या rashifal. मुलांवर खर्च होईल. कौटुंबिक प्रश्नांची उत्तरे मिळतील. वेळेचे भान पाळा. कामात अत्यंत व्यस्त राहाल. खर्च वाढेल. महत्त्वाच्या कामांमध्ये सावधगिरी बाळगा. आपली सर्व कामे योग्य वेळी पूर्ण करण्यासाठी आज आपण गंभीर विचार करू शकता. उपाय, या दिवशी धार्मिक स्थळी काळ्या पांढऱ्या ब्लँकेटचे दान करणे तुमच्या मानसिक शांतीसाठी उत्तम राहील. तुला rashifal. स्त्री पक्षाकडे लक्ष ठेवा. अधिक श्रम करावे लागतील. आरोग्य मध्यम राहील. व्यापार व्यवसायात सावधगिरी बाळगा. शत्रूंपासून सावध राहा. स्त्री पक्षाचा आधार मिळेल. कामात सावधगिरी बाळगा. आर्थिक प्रकरणांमध्ये काळजीपूर्वक कार्य करा. उपाय, आज कोणत्याही शुभ कार्यात तन, मन आणि धनाने मदत केल्यास मानसिक समाधान मिळेल. वृश्चिक rashifal. कौटुंबिक वादविवाद टाळा. आज घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये आपली प्रगती आपणास संतुष्टी देईल. आर्थिक स्थिरतेसाठी वेळ उत्तम आहे. सामाजिक कामात सावधगिरी बाळगा. नोकरदार कामात व्यस्त राहतील. स्त्री पक्षाचा आधार राहील. उपाय, चिंचेच्या झाडाला पाण्याने पाणी दिल्यास आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल. धनु rashifal. इच्छित कार्यात यश मिळेल. कौटुंबिक जबाबदारी वाढेल. आरोग्य उत्तम राहील. शुभ वार्ता मिळतील. शेअरमध्ये गुंतवणूक करू नका. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. आरोग्य देखील चांगले राहील. उपाय, आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दुसऱ्यांचा मत्सर करणे टाळा. मकर rashifal. एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये यश मिळेल. मनोरंजनावर खर्च होण्याची शक्यता आहे. प्रेमात स्थिती अनुकूल राहील. आपल्या प्रकृतीची काळजी घ्या. नोकरदारांनी कामात लक्ष द्यावे. अधिकाऱ्यांशी वादविवाद टाळण्याचे प्रयत्न करा. उपाय, आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी शिवलिंगावर जल अर्पण करा. कुंभ rashifal. हस्त खेळत दिवस जाईल. आर्थिक स्थिती संमिश्र राहील. कुटुंबातही वेळ चांगला जाईल. वरिष्ठ लोकांचे कामात सहकार्य मिळेल. अधिकारी आपणास सहकार्य करतील. विरोधक पराभूत होतील. आरोग्याचा त्रास होऊ शकतो. व्यापार व्यवसायात जोखमीचे कार्य टाळा.
उपाय, आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी शिवलिंगावर जल अर्पण करा. मीन rashifal. देवाणघेवाणीबाबत काळजीपूर्वक व्यवहार करा. अत्यंत व्यस्त राहाल. व्यापार व्यवसायात सावध राहणे आवश्यक. वाहने काळजीपूर्वक चालवा. शत्रूंपासून सावध राहा. स्थिती अनुकूल राहील. दिवस उत्तम राहील. महत्त्वाच्या कार्यात यश मिळेल. उपाय, आज कोणत्याही शुभ कार्यात तन, मन आणि धनाने मदत केल्यास मानसिक समाधान मिळेल. आपणास आजचे राशिभविष्य आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.